नमस्कार मंडळी, Gruhalaxmi bhakti marathi चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. पैशांच्या मागे धावू नका असे कितीही म्हटले तरी गरजेपुरता पैसा प्रत्येकाला हवा असतो. एवढेच काय, तर संत शिरोमणी तुकाराम महाराज देखील या गोष्टीला दुजोरा देत जोडून या धन उत्तम व्यवहारे, अर्थात चांगल्या मार्गाने पुरेसे धन मिळवा असा संदेश देतात. धनप्राप्तीचा आशीर्वाद मिळतो तो लक्ष्मी मातेकडून. आपल्या प्रयत्नांना उपासनेची जोड आणि यश मिळावे यासाठी पुढील उपाय तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. 1. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो, पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते, त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. आवळ्याच्या झाडामध्ये, गायीच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, स्वच्छ पवित्र तेजोमय वातावरणात लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते, तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. माताश्री लक्ष्मीची 8 रूपे असल्याचे सांगितले जाते. ही 8 रूपे पुढील प्रमाणे आहेत. श्री धनलक्ष्मी, श्री वीरलक्ष्मी, श्री वैभवलक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी, श्री गजलक्ष्मी, श्री अधिलक्ष्मी, श्री संतानलक्ष्मी, श्री विजयालक्ष्मी ही होत. धनवृद्धीसाठी उपाय. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीच्या ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी 11 रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरजू व्यक्तीस द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशरचे 2 दाणे टाकून 11 तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये सिद्ध केलेले 5 गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दारावर बांधावीत. व्यवसायात उन्नती होते. बुधवारी स्नान करून 108 वेळा हा मंत्र म्हणावा. त्यायोगे व्यवसायात लाभ होतील.
ओम ह्रीं श्रीं किम श्रीं क्रीं नलीम श्री लिमी मम गृहे धन पुरये चिन्नाई दुरये दुरये स्वाहा. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवण्याने लक्ष्मी चालत येते. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरते. लक्ष्मी व केरसुणी यांचा फार जवळचा संबंध आहे. शास्त्रवचनाप्रमाणे केरसुणी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुणी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दारिद्र्यतेचा प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते. सुख शांतीही त्या घरातच वास करते. याउलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीटनेटके, आवरलेले व स्वच्छ ठेवावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. केरसुणी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुणीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमा याचना करावी. केरसुणी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू वा जाळू नये. नवीन केरसुणी वा झाडू वापरण्यास काढताना तो हळद कुंकू लावून शुक्रवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल घरी. पैसा, धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. तुम्हाला माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.